नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण जी नर्सरीतून कलमे आणले, ज्याची आपण व्हिडिओ ऑलरेडी बनवलेली आहे, चॅनलला अपलोड आहे, तर त्याच्या लागवडीची व्हिडिओ आपण आता बनवत आहोत. तर हे तुम्ही आता व्हिडिओमध्ये समोर बघताय, हे आता कोकमचं कलम आहे आणि त्यासाठी आता त्याच्या लागवडीसाठी आता खड्डा मारते आई. जवळजवळ आम्ही 1.5 फुटाचा खड्डा मारतोय आणि 1 फूट रुंद अंदाजे, आणि अशा पद्धतीने आम्ही लागवड करतोय. त्याच्यामध्ये लागवडीसाठी आम्ही स्पेशल काही खत वगैरे वापरत नाही आहेत, तर पारंपरिक पद्धतीनेच लागवड करतोय. त्याच्यामध्ये आजूबाजूचा पालापाचोळा टाकतोय आणि खड्ड्यामध्ये लागवडीच्या वेळेला, आणि फार फार तर राख टाकतोय त्याच्यामध्ये चुलीमधली. तर अशा पद्धतीने लागवड करतोय. आता ही पॉलिथिन बॅगमधून आई जे कलम काढते, कारण पॉलिथिन बॅग तर काढून टाकावंच लागते. प्लास्टिक लवकर हे जमिनीमध्ये विरघळत नाही आहे, तसंच राहतं वर्षानुवर्षे, त्यामुळे ते प्लास्टिक काढूनच टाकावं लागतं. आता हा सगळा पाळापाचोळा आई त्या खड्ड्यामध्ये टाकते आणि त्यानंतर त्याच्यावरती माती ओढणार. म्हणजे ते जेव्हा कचरा आतला जेव्हा तो कचरा कुजतो ना, त्यावेळेस त्याची चांगली पौष्टिक खत बनतं. मित्रांनो, व्हिडिओ मध्ये मध्ये कट करतोय, कारण काय आहे की मला मदतीला जावं लागतं, त्यामुळे ते शूट करता येत नाही आहे किंवा स्टँड वगैरे पण माझ्याकडे नाही आहे शूटिंगसाठी. तर आता हे कलम लावलं आहे ना, त्याच्यामध्ये तुम्ही बघताय त्याच्या कलमाच्या बुदामध्ये आहे ना, आम्ही अननसची रोपं लावतोय प्रत्येक कलमाच्या. जसं आता हे काजू कलम लावलं आहे, हे एक काजूची एक वेगळी जात आहे, एक वेंगुर्ला सातसारखी मोठी बी असते आणि घडाणी असते याची बी, तर ती एक जात आहे. याच्या पण मुदामध्ये आम्ही तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, तर आम्ही अननसचं रोपं लावले आहेत. काय होतं, अननस आहे ना, 1-2 वर्षांनी अननस पण त्या येतात चांगले, आणि उन्हाळ्यातून जेव्हा झाडांना पाणी घालतो तेव्हा त्या अननसांना पण पाणी मिळतं. सो हा फायदा आहे त्याच्यामागचा, म्हणजे लावण्यामागचं उद्दिष्ट आहे. बाकी तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. आपण या व्यतिरिक्त पण बरीच कलमं आहेत अजून, आंब्याची फणस कलम आहे आणि हापूस कलम वगैरे, त्याच्यामध्ये कोकम कलम आता तर आपण लावलेला आहे, बारमाही कलम आहे.
त्याचे पण पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आम्ही लागवड करतोय. आता हे शेतामध्ये आलो आहे आम्ही. आता काय आहे की आता अशी पण ओसाड शेती पडलेली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही लागवड करतोय. हे सगळे हापूस आंब्यांची आणि बाकी सगळ्या व्हरायटींची कलमे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ मध्ये मध्ये मी कट करतोय कारण मला पण मदतीला जावं लागतंय. तर हे आता खड्डे मारून झाले आहेत बहुतेक. सो आता लागवड करतोय. ही थोडी राख आणली आहे आईने, पावसामुळे ती भिजलेली आहे त्यामुळे ती तशी दिसते. सो ते राख टाकतोय आणि आजूबाजूचा पाळा बाजूला टाकतोय. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. आईची खूप मेहनत आहे मित्रांनो या सगळ्यामागे, कारण मी फक्त कलमा आणतोय आणि थोडीशी मदत करतोय आईला, बाकी सगळी मेहनत आईचीच आहे. आपल्याकडे पण मित्रांनो कोकणामध्ये अशा ओसाड जमिनी सोडून लोक बरेच मुंबईला राहतात आजकाल, पण त्याच जमिनीमध्ये आपण थोडीशी लागवड केली जी पण पॉसिबल आहे, तर एक चांगली लागवड आणि त्यातून आपल्याला चांगलं उत्पन्न किंवा आपल्याला स्वतःला तरी खायला फळं मिळू शकतात. आता हे आई गवत काढते फावड्याने, तर ते आता मुदामध्ये टाकणार कलमाच्या. तर मित्रांनो अशीच आम्ही एक सिंपल पद्धतीने लागवड करतोय. उम्मीद करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की Like Share Subscribe करा. आता ही बघा, ही राख आहे आणि याच्यामध्ये अननसाची रोपं आणली, जे अननस आम्ही काढलेले तर त्याचे हे सगळं आणून ठेवलं आहे. वरचे रोपं, ते वरचे कोंब आहे ते लावतो आम्ही उन्हामध्ये कलमाच्या. जसं आता बघा आई लावेल आहेत. आंब्याच्या कलमाच्या पण आपण 3 व्हरायटी आणल्या आहेत. तर तुम्ही जर व्हिडिओ बघितले असेल नर्सरीमध्ये आपण कलम घेतली त्याची, तर तुम्हाला माहिती असेल त्याच्यामध्ये आपण 3 व्हरायटी फक्त यावर्षी लावल्या आहेत, ज्याच्यामध्ये केशरचे 2 कलमं आहेत आणि आपले कोणतं आहे पायरी कलम 2 आहेत आणि बारमाहीचे 2 कलम आहेत. आता हे अननस लावल्यानंतर अशा पद्धतीने सगळ्या कलमामध्ये लावले. तुम्ही स्टार्टिंगला पण बघितलात व्हिडिओमध्ये कोकमच्या किंवा त्या काजूच्या याच्यामध्ये लावले आपण. तर अशा पद्धतीने लागवड करतोय आम्ही. आणि काही कलमांच्या व्हिडिओ आपल्याला शूट नाही करता आल्या लागवडीच्या वेळेला, कारण मला पण मदत करावी लागली आणि त्यामुळे शूट करणं पॉसिबल नाही झालं.
मच्छर खूप आहेत मित्रांनो इकडे, मच्छर चावत आहेत. तर पावसाळ्यातून मच्छर खूप असतात शेतामध्ये. हे कोणतं कलम आहे? हे बारमाहीचं आहे मला वाटतं. हे पायरी कलम आहे समोरचं. इकडे पण मित्रांनो गेल्या वर्षी लागवड केलेली, ही पण 6 कलमे आहेत आणि गेल्या वर्षी लावलेली, तर चांगली जगली आहेत. उन्हाळ्यातून अगदी मे महिन्यामध्ये आहे ना खूप पाण्याचे प्रॉब्लेम असतात, त्यामुळे पाणी पॉसिबल नाही होत. बाकी अगदी मार्च एप्रिलपर्यंत तरी पाणी घालणं पॉसिबल होतं कलमांना. आणि ही या वर्षीची कलमं. सो इथे 12 कलमं लावलेत या चोंड्यामध्ये. इथे पूर्वी आम्ही शेती करायचो, सो आता शेती सोडल्यामुळे असंच ओसाड असतं. इथे 12 कलमे लावलेत. त्याच्या वरच्या चोंड्यामध्ये 4 कलमे लावलेत. त्यातल्यामध्ये 2 काजूचे आहेत, एक बारमाहीचा आहे आणि एक फणसाचा कलम आहे. आणि कोकम कलम वगैरे तिकडे लावलेत. कोकम कलम, पुन्हा रामफळाचे आहे, काजूचे आहेत, ते दुसरीकडे लावलेत. एक पुन्हा एकदा प्रयत्न करेन की सगळ्या कलमांची एक व्हिडिओ बनवायची. पॉसिबल झालं तर नक्कीच प्रयत्न करेन. आणि आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास Like, Share आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.